कलिंगड अर्थात watermelon हे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. कलिंगडाप्रमाणेच कलिंगडाच्या बिया खाण्याचे देखील अनेक गुणकारी फायदे आहेत. तुम्ही जर कलिंगड खाऊन बिया फेकून देत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा, ज्यात आपण कलिंगडाच्या बियांविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात कलिंगडाच्या बियांमध्ये कोणती पोषक तत्वे आढळतात व या बिया खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी बोलणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीर हायड्रेटेड ठेवणं फार गरजेचं आहे. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी कलिंगड हे फळ अतिशय उपयुक्त मानलं जातं, कारण यात जवळपास 90% अधिक पाण्याचं प्रमाण असतं. कलिंगड खाण्याचे शरीराला इतरही बरेच फायदे आहेत. याविषयी ऑलरेडी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर जरूर पहा. मित्रांनो, कलिंगडाच्या गराचे जसे शरीरासाठी फायदे आहेत तसंच कलिंगडाच्या बिया देखील आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. अनेक फळांच्या बियांमध्ये अत्यंत पोषक तत्वे आढळतात, त्याचप्रमाणे कलिंगडाच्या बिया सुद्धा आहेत. कलिंगडातील काळ्या बिया आणि पांढऱ्या बिया दोन्हीही खाण्यास सुरक्षित आहेत. पांढऱ्या कलिंगडाच्या बिया हे काळ्या कलिंगडाच्या बियांचे इमॅच्युअर अर्थात अपरिपक्व रूप आहे आणि ते मऊ, सौम्य असतात आणि चघळण्यास खूप सोपे असतात. परिपक्व कलिंगडाच्या बिया म्हणजे कलिंगडात दिसणाऱ्या लहान फलित काळ्या बिया योग्य परिस्थिती आल्यास त्या अंकुरित होऊ शकतात. तर आधी आपण यात कोणती पोषक तत्वे आढळतात हे जाणून घेऊया. कलिंगडाच्या बियांमध्ये protein, carbohydrate, calcium, iron, magnesium, phosphorus, potassium, sodium, zinc, copper, manganese, folate, fatty acids इत्यादी पोषक तत्वे आढळतात. तर आता आपण या बिया खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी जाणून घेऊया. कलिंगडाच्या बियांमध्ये अनेक पोषक तत्वे असल्याने याचं सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी फायदेशीर ठरतं. कलिंगडाच्या बियांमध्ये मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात आढळतं, त्यामुळे कलिंगडाच्या बियांचं सेवन केल्यास मेंदूचं आरोग्य सुधारतं. या बिया प्रोटीनचा उत्तम स्रोत आहेत, जे स्नायूंची दुरुस्ती, वाढ आणि एकूण शरीरासाठी ताकद वाढवतात. आहारातील फायबर्सने समृद्ध असलेल्या या बिया योग्य पचनास, बद्धकोष्ठता रोखण्यास आणि आतड्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत करतात.
अँटीऑक्सिडंट्स आणि फॅटी ॲसिड्सनी समृद्ध असलेल्या कलिंगडाच्या बिया त्वचेला चमक देण्यास आणि केसांना मजबूत करण्यास मदत करतात. लो कॅलरीज आणि हाय इन फॅटी ॲसिड्स आणि प्रोटीन्स असलेले कलिंगडाचे बियाणे वजन नियंत्रित करू इच्छिणाऱ्यांसाठी एक उत्तम नाश्ता आहे. कलिंगडाच्या बियांमध्ये आवश्यक पोषक तत्वे असतात, ज्यामुळे हे खाल्ल्याने दिवसभर शरीराची नैसर्गिक ऊर्जा वाढते. कलिंगडाच्या बियांमध्ये कॉपर, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यासारखी खनिज मुबलक प्रमाणात आढळतात आणि म्हणूनच या बिया हाडं मजबूत करण्यासोबतच हाडांची घनता वाढवण्यासाठी फायदेशीर आहेत. तर मित्रांनो, हे आहेत कलिंगडाच्या बिया खाण्याचे फायदे. हल्ली watermelon seeds या बाजारात सहजरित्या उपलब्ध असतात. या बिया कच्च्या अथवा भाजलेल्या किंवा विविध पदार्थांमध्ये मिसळून खाल्ल्या जातात. जर तुम्ही पहिल्यांदाच या बिया खात असाल तर प्रथम थोड्या प्रमाणात खाऊन त्या तुमच्या शरीराला सूट होतात का हे जाणून घ्या. तसंच जर एखाद्या आरोग्याशी निगडीत समस्येवर उपचार म्हणून या बियांचं सेवन करायचं असल्यास प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, हे आहेत कलिंगडाच्या बिया खाण्याचे फायदे. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.